हाय नमस्कार. तर बघा आज दसरा ही सगळं काढलेलं आहे बाहेर पसारा. तर आज काय गोदडी धुवायचं काम आहे चालू. त्यांना म्हणलं दादाची गोदडी आपटू लागा, तर पळत लगेच गेल्या तेव्हा का दादाची गोदडी आपटायला. हां, घरातलं काम सांगितलं की खरं नाही तर. हां, तसं असतं का? होय व.
हा.
आ.
काय?
हो का, किती भिजवले ते हो का?
भिजावल्यात नाही, ती निर्म्यातनं काढले ती निर्मा हो खितच आहे अजून. सगळं नाचू नाचू ह्या बघुल्यात माझं हातपाय गळटून गेलं माहितीये का?
आणि मी आज माझा पाचवा दिवस आहे.
हा? काय पाचवा दिवस आहे?
दसरा काढते ती.
दसरा काढती पाचवा दिवस आहे.
हम्म.
अग ती सारवून धुणं, ती सारवून भांडी घासणं ही वेगळ्या गोष्टी आहेत, पण कपड्याला तुला सांगतो जीवन जीव जातोय माहितीये का?
असं होय.
हा मग ती काय थोडं वेळ आपटायला किती बघितलं का? इथं बघ दादाची लेपाटी बघितली किती ती?
अजून घरात असतं थांबायचं ना दादाला हाय तिला.
बघ विचार बरं.
आज मानायचं माझं ही राहिलं दादा.
नीट धर, स्वतःच दिसलं पाहिजे, जाताना दिसली पाहिजे.
काय राहिलंय का धुवायचं? धुवायचं काय राहिलंय का?
काय?
धुवायचं शाल धुवायची का दादा? धुवायचं काय राहिलंय का बघा घरात.
मला नाही कळत काय तू मग काय म्हण.
काय कळना कालच्या धरणं घर एवढं स्वच्छ स्वच्छ करून. आ. बघा कसं घर केलंय दादाच. धुवून टाकायचं एवढं राहिलंय. हातरून टाकतात दादा. पसारा पिसारा लगे लावून ठेवला दादाने. दादाचं चहा पाणी झालंय आता. दादाचं नियोजन आता गावात चाललं काय पटका.
लगेच जेवायचं.
बर बर.
ते खाली जायचं.
किस्सा शिवायचा आहे दादाचा.
काय?
किस्सा शिवायचा आहे हा.
काय व्हायचंय?
किस्सा शिवायचा तर काय ठेवायचं?
पैसे पडायला लागलेत काय?
पैसे नाही पडत. शाल पाहिजे का काय करायचं कोणास ठाऊक. हे धुवायचं का हे?
घे इकडं आण.
तू.
चल लवकर पटपट.
दू. दू दू. आता काय एकटंच लेपटा आपटायचं आहे होय?
हा?
एकटंच एकटंच आपटायचं.
काय नाही, वर्षभर हातुरणात हातुरणा झोपलेलो सगळा करता आज दसऱ्याला माणसांचा निघतोय. हे तर मला हे तर मला पक्क माहिती झालंय, कारण की वर्षभर हातरून पांघरून घेऊन झोपायचं आणि दसऱ्याला आपट आपट आपटायचं नवऱ्याला आपटल्यावानी.
मग बोईलाच झोपायचं. मग बायको बी आपटायची, नुसतं नवरात कशाला आपटायचंय?
हा, काय लागा असलं असतं वय लागा कुठे लागा झोपून सध्या द्यायला लागा पहाटच उठवते मला.
होय.
लेपाटी आपटायच्या, लेपाटी आपटायच्या, उचेल आदळ आला का लागा
तिथं पार सूर्य डोक्यावर आला की उचल आपट.
आर उचेल आदळ काय पहाटपासनं पण असतं का लागा कुठं?
हा
दम झोप फिफ्टी का नाही?
नाही.
रासार धुणं भांडी धुणं भांडी दिन उचेल आपटच चाललंय तुझं.
ये ग बस.
अशी अशीच करती निसती, अशी अशीच करती या. हा म्या म्हणलं नेमकं काय झालंय काय माहिती, देव बाप्पा आहे का धुणं आपटती का काय? आ होय काय करत होती?
हा काय करत होती तेव्हा?
अशी अशी करत होती रातच.
मी तसं धुणं धुतलं नाही.
आपट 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 आपट.
मला वाटलं तुमच्याकडे काय तर आलंय काय की.
हा काय लागा असलं असतं का कुठलं लागा?
बर बर, टाइमपास नका करू, वाळायचं नाही, पाऊस येतो.
काय धुणं धुवायचं मग मला कळतंय सगळं. मग मी दादाची लेपाटी सगळी निर्म्यातनं काढून टाकली आणि दादाची लेपाटी आता दादासाठी खास लेपाटी किती ती तुम्हाला आता धावतो मी. इकडे या, इकडे या,
कुठं?
इकडे या.
हा.
हा बघा, हा बघा, हे हातरायचं बरं का, वर ही हातरायचं बघितलं का?
त्याला कशाला घेताय? हा
हातरायचं इकडे ये, इकडे ये.
त्याला भिजू द्या.
हे हातात धर मोबाईल, हातरायचं. परत हा बघा हे हातरायचं लेपाट. 1 2 3 4 5 6
एक अजून हे आहे घरात.
काय गोंगड, अजून एक गोंगड घरात आहेत.
हा गोंगड. ती दोन स्वेटर घालायचं असते यात.
7-8 लेपाटी दादाचीच आहे ती, बघितलं का?
तो का स्वेटर घालायचं.
7-8 लेपाटी दादाचीच आहे ती. हा 7 लेपाटी दादाचीच आहे ती. आणि आता ही धुणं तुम्हाला सांगतो आम्ही आता धुवायचं, आंघोळ फिंगोळ केलेली, पण आंघोळ केली सगळं भिजलोय मी आणि त्याच्यामुळं म्हणलं आता ही पहिलं धुणं काढून घेऊ.
5 रुपये
दादा तयार होऊन तुम्हाला सांगतो चालले देवाच्या पाया पडायला. बघितलं का? सगळं चांगलं असतंय पण घेण्या देण्याचं कवा बाबा येड्यावानी करायचं.
वाघ उठला कुठं घुसलाय? वाघ उठला हो का?
कुठे ए पिलिया,
घुसलाय हो का? का घुसते?
चला चला, लय येत अजून लेपाटी, आपली लेपाटी धुवायची ती
का का का
तुझी पंक्चर काढून जमल का? हा.
नाही निघत, पंक्चर निघत नाही त्याची. ती शेकायची पिशवी हवा भरायची. तर असून द्या मित्रांनो, चला आता मस्तपैकी दोन आपटून घेतो. दिदे चल इकडे.
एकाच लेपाट्यानेच आपटायचं म्हणल्या बाकीची लेपाटी कशी निघाली? पाणी कशाला टाकताय भराभर अंगा उडाय?
सगळं वर नेताय, सगळं हिसकं बसत आहे हाताला. हा?
मग आता काय खाली आदळायचं का?
मी कुठं, तुम्ही कुठं?
तू कुठं आणि मी कुठं?
हा, इसरा. लगेच दिलं फेकून.
हे काय आहे हे? लय अवघड खेळ आहे.
काम सांगितलं तुम्हाला करायला.
इकडे पुढे ये.
त्या दिवशी धुतलं की लेकराचं गळगळ बघ.
ही विषय काय मित्रांनो माहितीये का? वर्षभर हातरून पांघरून घेऊन झोपलेला ही आज आलंय बघायचं. बघितलं का? वर्षभर हातरून पांघरून घेऊन झोपायचं आणि ही दसऱ्याला सगळे नवर धुवून घ्यायचं.
असं पाण्यात बुचकाळायचं.
काय राव, लय अवघड आहे माझं.
हा, त्यातलं पाणी.
आयो, दादाची लेपाटी 7-8 10 7-8 लेपाटी दादाची. किती अवघड खेळ आहे. हा? नाही तर पंचायत.
मग जुळवा की. ती वर धरा, असू द्या जसं असेल तसं.
टाक अशी अशी टाक ए.
ए धरा, उलट पाणी कमी होतं. वाळायचं कवा, पाऊस आल्या बसायचं कवा, आंबाट वास दिसतोय. या बघुल्या धरा, मांडायचं पाय एक मध्ये.
आईला सांग तुम्ही माझी नीट केली लागा.
पाय मांडा की त्याच्यावर.
हा.
हे पाट धरलंय आडवं सगळं.
तू धर.
ए बाय.
लय शानी असल्यावनी.
हा, तुम्ही लय शहाणे.
होय बाबू पिल्या.
घ्या लेपट कुठं टाकू ह्याला सगळं.
आपटायचंय ह्याला आणि कुठे घ्या ती काय पिळायचंय होय लगेच? आपटा फिपटायचं नाही का?
ही नखाला लागल्या दिसतंय का? दुखतंय माझ्या, हिसकं बसत सगळं हाताला. दुखतंय आतमध्ये सगळं पोट. धरा.
आणि दिसा नाही, थांब की. उर. पटा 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 पटा.
हो, एकटं आपटायला काय खाना खाना लेखाचा.
तर माग माग काय एक आपटायला काय तुला धरून आपटायची नाही. धर सर माग, सर माग सर.
नाही लय.
अगं इथं जावं लागतंय हाताला.
हा हा.
सर. हा.
एकाची आपट नाही.
धर पट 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 पट, उगा टाइमपास करू नको. वर्षभर झोपून काय फाय काय वर्षभर लय भारी वाटतं हातुरणात. काय अवघड झालाय. तर असून द्या मित्रांनो, चला मस्तपैकी व्हिडिओ झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय.